मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश ने विज्ञान के चमकते सितारे हर दिन नई रोशनी रोशनी से देश को उज्जवल कर रहे हैं. जहाँ हर कदम में प्रगति का प्रतीक है, उस देशवासियों का सपना है अपने देश को दुनिया के श्रेष्ठ विज्ञान में अग्रणी बनाना है. विज्ञान की ज्योति हर कोने में जलती है, जो हमें अपने सपनों को साकार करने का रास्ता दिखाती है. यह है हमारा हिंदुस्तान, हमारा हिंदुस्तान. आजच्या या विशेष पर्वाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर व हा व्हिडिओ बघत असलेले माझे मित्र व मैत्रिणी, सर्वप्रथम तुम्हाला माझा नमस्कार. माझे नाव गायत्री सुनील जयस्वाल. मी आत्ता नववाची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव the English high school व कनिष्ठ महाविद्यालय, नेर. Spectrum Education या चॅनलने आयोजित केने केलेल्या ऑनलाईन राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या स्पर्धेचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान, म्हणजे Science In everyday life. विज्ञानाचा गंध जीवनात नवा रंग, विज्ञानाचा गंध जीवनात नवा रंग. तंत्रज्ञानाची चमक वाढवते आपली संग, तंत्रज्ञानाची चमक वाढवते आपली संग. विज्ञान हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीत विज्ञान आहे, जो आपला क्षण सुखद व सोयीस्कर बनवितो. आपण दररोज आपल्या घरात, शाळेत किंवा कामावर जे साधन वापरतो त्यामध्ये सुद्धा विज्ञानच आहे. या विज्ञानच आहे. आपल्या घरातील फ्रीज, टेलिव्हिजन, स्मार्टफोन, लॅपटॉप यासारख्या यासारख्या व वस्तूंमागे सुद्धा विज्ञानच आहे. विज्ञानामुळेच आपल्या घरातील वीज, गॅस आणि इतर सोयी मिळतात. तुम्हाला कदाचित कधी विचार आला असेल की आपण जे रस्त्यावर चालताना मोबाईल फोन वापरतो त्यामध्ये असलेले internet connection, G P S आणि स्मार्ट ॲप्स हे सर्व विज्ञानामुळे शक्य झाले. पाणी शुद्ध करण्यासाठी असलेले फिल्टर्स, अन्न अन्न ताजं ठेवण्यासाठी फ्रीज, सौर ऊर्जा, आपल्या होम एंटरटेनमेंट प्रणाली देणारे टेलिव्हिजन आणि sound system. Social media social मीडियाच्या माध्यमातून आपण कितीतरी दूर असलेल्या लोकांशी बोलू शकतो. विज्ञानाचा प्रभाव केवळ घरापुरताच मर्यादित नाही, तर ते आजच्या शालेय शिक्षणामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर होतो. ऑनलाईन शिक्षण, शालेय प्रकल्प आणि संशोधनाचा नवीन मार्ग हे सर्व विज्ञानाच्या मदतीने शक्य झाले आहे. आपल्या रोगांवर आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे आरोग्य. विज्ञानाच्या मदतीने आपल्या रोगांवर नियंत्रण ठेवता येते. औषध उपचार सुरू केले जातात आणि निरोगी जीवनासाठी विविध उपाय शोधले जातात. उदाहरणार्थ, लस तयार करणे, अँटीबायोटिक्सचा वापर किंवा मेडिकल उपकरणे जसे की एक्सरे आणि एम आर आय यांचा वापर. यामुळे आपले जीवन अधिक सुरक्षित आणि आरोग्यदायी झाले आहे. शेतीमध्ये देखील विज्ञानाचा उपयोग वाढलेला आहे. विज्ञानाच्या मदतीने शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान विकसित झाले आहे. पाणी व्यवस्थापन, कीटकनाशांचा वापर, अधिक उत्पादन घेण्यासाठी केलेले संशोधने या सर्व गोष्टी शेतीला अधिक फायदेशीर बनवतात. या ज्या पद्धतीने शेती केली जात होती त्या पद्धतीतून विज्ञानाने सुधारणा केली आहे, ज्यामुळे अधिक उत्पादन मिळवता येते आणि शेतकऱ्यांच्या कष्टाची किंमत वाढते. मानवाने कधी विचारही केला नसेल की तो पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडू शकतो. विज्ञानाच्या मदतीने आपल्या जीवनातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल झालेला पाहायला मिळतो. माणसांना चालत जाऊन रा लांब प्रवास करावा लागे, परंतु आज विज्ञानाच्या योगदानामुळे वाहतूक ही एक सोपी आणि जलद प्रक्रिया बनली आहे. वाहतूक प्रणालीमध्ये विविध शोध आणि तंत्रज्ञानामुळे आपल्या जीवनात आराम, सुरक्षितता आणि वेळेची बचत झाली आहे. विज्ञानाची आणखी एक मोठी देणगी म्हणजे ऊर्जा. आपण घरात ज्या विजेचा वापर करतो तो पर्यावरणास हानी पोहोचवणाऱ्या स्रोतांवर आधारित असतो. पण विज्ञानाच्या विज्ञानाने सौर ऊर्जा, वारे ऊर्जा आणि जलविद्युत ऊर्जा यासारख्या पर्यावरण पूर्जा पूरक ऊर्जा स्रोतांचा शोध लावला आहे. यामुळे आपली जीवन आवश्यकता कमी हो यामुळे आपली यासारख्या पर्यावरणपूरक ऊर्जा शोध लावला आहे. यामुळे आपली जीवन ऊर्जा आवश्यकता कमी होऊ शकते आणि पर्यावरणाचे संरक्षण होऊ शकते असे मला वाटते. आज मी बोलत असताना हे सांगण्याचा प्रयत्न केला की आप आपल्या जो आपल्याला विज्ञान प्रत्येक कृतीत, प्रत्येक क्षणात सामील आहे. हे आपल्याला आराम, सोय आणि प्रगती देत आहे. म्हणूनच विज्ञान हे केवळ शाळेतील किंवा प्रयोगशाळेतील गोष्ट नाही, तर ते आपले जीवन अधिक समृद्ध आणि सुंदर बनवण्यासाठी एक अमूल्य साधन आहे. आणि हेच विज्ञान आपल्याला पुढे नेईल त्या पुढे नेईल. त्यामुळे विज्ञानाला आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग समजून त्याचा आदर करा. त्याच्या मदतीने आपले स्वप्न पूर्ण करा आणि एक चांगले भविष्य घडवा.